Agro solution मध्ये पुन्हा एकदा आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आता जवळजवळ 40 ते 45 दिवसाचे, 35पासून तर 45 दिवसाचे क्रॉप्स हे आल्याचे झालेले, म्हणजे प्लांटेशन करून इतके दिवस आपले झालेले. बऱ्याचशा शेतकऱ्यांचे जे आहे ते आले पिवळे पडायला चालू झालेले आहे. आणि ते पिवळे पडत असताना काय होतं की बरेचसे शेतकरी फेरस आणि फेरस चिलेटेड फेरस आणि झिंक ऑक्साईड किंवा चिलेटेड झिंकचा हा जास्तीत जास्त वापर करत आहे. आता वापर करूनही देखील चिलेटेड फेरस आणि झिंकचा वापर करून देखील आले काही ग्रीनरी होत नाही. शेतकरी मित्रांनो, जे आहे आलेला पिवळे पडण्याचं एक मुख्य कारण काय आहे आणि त्याबद्दल आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघू. शेतकरी मित्रांनो, काय होत असतं की आपण फेरसची डिफिशियन्सी कशी ओळखतो की आल्याचं जे हे पान आहे ते पान पिवळं नसून तर ते पांढरं पडलं की तेव्हा आपल्याला असं वाटतं की आपल्या आले पिकामध्ये फेरसची डिफिशियन्सी आहे आणि तेव्हा आपण फेरस हे दिलं चिलेटेड फॉर्ममधून ड्रीपद्वारे किंवा फवारणीमध्ये तर ते एक त्याला हिरवटपणा हा येत असतो. परत आपण एक त्याच्या झिंकची कमी कशी आहे ते ओळखायचं की त्याच्यातल्या ज्या शिरा आहे त्या म्हणजे पान हे थोडं पिवळं पडतं आणि शिरा या हिरव्या दिसतात, तर त्याच्यामध्ये आपल्याला असं कळतं की बा झिंकची ही आपल्या आले पिकामध्ये कमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता मी काय आपल्याला एक सांगणार आहे की बा प्रत्येक पिकाला झिंक आणि फेरसचीच कमी, पिवळं पडलं, आले पिवळं झालं की प्रत्येक जे आपण जेव्हा एखाद्या शॉपमध्ये गेलो तर शॉपवाले आपल्याला ॲग्रिकल्चर जे कृषी सेवा केंद्र आहे ते आपल्याला एक तर झिंक देतात झिंक चिलेटेडमधून स्प्रेसाठी किंवा मग फेरस देतात चिलेटेडमधून 1 किलो किंवा 500 ग्रॅम ड्रिपद्वारे द्यायसाठी, आणि त्यांनाही सुद्धा देखील आपल्याला त्या आले पिकाला काही पाहिजे तसा रिझल्ट मिळत नाही. शेतकरी मित्रांनो, कन्सेप्ट समजून घ्या की आले पिवळे पडल्यावरती आपल्याला कुठल्या न्यूट्रिशनची जास्त गरज असते. तर आले आपल्याला जेव्हा आपलं पिवळं पडतं तर एक तर नायट्रोजन आणि एक मॅग्नेशियम सल्फेट या दोन कंटेंटची आपल्याला आले जेव्हा पिवळं पडतं, पान पिवळे पडते, तर त्याला आपल्याला या दोन कंटेंटची जास्त म्हणजे गरज असते. नायट्रोजन आणि मॅग्नेशियम सल्फेट. नायट्रोजन काय करतं, फोटोसिंथेसिस पानामध्ये तयार करायचं काम करतं शेतकरी मित्रांनो, आणि फोटोसिंथेसिस तयार करून जे बनलेले अन्नद्रव्य आहे आणि जे ते ट्रान्सलोकेशन करायचं काम करतं नायट्रोजन, आणि मॅग्नेशियम सल्फेटचंही सुद्धा तेच काम आहे. तर बरेचसे शेतकरी काय करतात की आपण नायट्रोजन आले पिकालाही वापरत नाही, तर आपण 19-19 हे जर खत आहे ते जर आपण एकरी 3 किलो वापरलं तरी देखील आपले आले हे हिरवे होऊ शकतं. पण त्याला ऑप्शन म्हणून जे शेतकरी वॉटर सोल्युबल वापरून ते मॅग्नेशियम सल्फेट वापरू शकता. एकरी एक तर 10 ते 12 किलोचा आपण ड्रिंचिंगमध्ये देऊ शकतो किंवा आपण जे पर लिटरमध्ये 5 ते 6 ग्रॅम आपण हे आपलं मॅग्नेशियम सल्फेट याच्या स्प्रेद्वारे देऊ शकतो. त्याने देखील आपल्या आले पिकाला हिरवटपणा येऊन जात असतो. शेतकरी मित्रांनो, मॅग्नेशियम सल्फेट काय करतं की जे आहे फोटोसिंथेसिस तयार करायचं काम करतं. त्यानंतर क्लोरोफिल करायचं म्हणजे फोटोसिंथेसिस तयार करून क्लोरोफिल तयार तयार करायचं काम करतं. त्यानंतर क्लोरोप्लास्ट आणि क्लोरोफिल हे ट्रान्सलोकेशन करायचं काम करतं. ट्रान्सलोकेशन म्हणजे काय की समजा आता हे पान आहे, हे पान आहे, त्या पानामधूनही शेंड्यापर्यंत ट्रान्सलोकेशन करणं हे मॅग्नेशियमचं कार्य आहे. आणि मॅग्नेशियम हे शेंड्यापासून तर बुडापर्यंत ही ट्रान्सलोकेशन, ग्रीनरी ट्रान्सलोकेशन, अन्नद्रव्य ट्रान्सलोकेशन करायचं काम हे मॅग्नेशियम सल्फेट करत असतं. नायट्रोजन आणि मॅग्नेशियम सल्फेट जर आपण आपल्या पिकाला दिलंच नाही तर आपले पिकामधून 99% जे प्रोडक्शन आहे ते घटू शकतं. कारण की मॅग्नेशियम डिफिशियन्सीमुळे काय होतं की पानंही शॉर्ट होता, फुटवा हा लहान होतो, त्यानंतर पानाची रुंदीही कमी होते आणि आपल्या पिकाचं जे आहे यील्ड आहे ते यील्डमध्ये बराचसा आपल्याला फरक म्हणजे जाणवतो. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना कळत नाही की बा आपण मॅग्नेशियम सल्फेट आपल्या पिकाला कमी आहे, आपण एकसारखं झिंक आणि फेरसच देत राहतो. तुम्ही काही शेतकरी 19-19 देऊ शकतात. ज्याचं कमी पिवळेपणा आहे त्याचा जरा जास्त पिवळेपणा असेल तर त्यांनी मॅग्नेशियम सल्फेट एक तर स्प्रेद्वारे 2 ते 3 स्प्रे आपल्याला घ्यावा लागतात. आणि 2 ते 3 एक जर स्प्रे घेत नसाल तर तुम्ही ड्रिंचिंगमधून 10 ते 12 किलो हे देऊ शकतात. मॅग्नेशियम सल्फेट बाजारपेठेमध्ये MgSO4 7 आणि H2O 9.5 म्हणजे 9.5%मध्ये आपल्याला ते मॅग्नेशियम सल्फेट बाजारपेठेमध्ये उपलब्ध राहतं. आणि त्याच्यामध्ये परत Mg म्हणजे त्याच्यामध्ये परत सल्फरचं जे पर्सेंटेज आहे ते 12%मधून आपल्याला हे अवेलेबल राहतं. तर शेतकरी मित्रांनो, हे झालं आपलं पिवळेपणासाठी आणि आपले जे आले पिकावर जे पिवळे पडलेले आहे त्याच्यासाठी तर आपण याचा वापर करू शकतात मॅग्नेशियम सल्फेटचा आणि आपले जे आले पीक आहे ते आपलं हिरवं करू शकतात. शेतकरी मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब हे जरूर करा. धन्यवाद.